बीड जिल्ह्यातील तेलगाव चौफळ्यावर सतत ट्राफिक जाम, पोलीस प्रशासनाचे डोळेझाक. बीड जिल्ह्यातील मुख्य चौफळा तेलगाव येथे गेल्या काही दिवसापासून सतत ट्रॅफिक जामची समस्या निर्माण झाली आहे. सकाळ संध्याकाळ शाळा, बसस्थानक व बाजारपेठ परिसरात वाहनांचा मोठा ताफा उभा राहतो. सध्या जरी दिवाळीच्या सुट्ट्या असल्या तरीही देखील आता दिवाळीच्या सणामध्ये येणारे जाणारे प्रवासी भरपूर असतात. या गोंधळामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. वाहतुकीसाठी ना सिग्नलची व्यवस्था आहे ना पोलीस कर्मचारी चौकात नियमितपणे तैनात असतात. त्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने अद्याप ठोस कारवाई केलेली दिसत नाही. यामुळे नागरिकातून देगलूर पोलीस स्टेशनने या ठिकाणी लक्ष देण्याची मागणी तेलगाव व परिसरातील प्रवासी नागरिकातून केली जात आहे.
कैलासवासी यशवंतराव चाटे शिक्षण व तांत्रिक प्रशिक्षण संस्था तांबवा संचलित आयुष nursing college, GNM nursing course. आजच आपला प्रवेश निश्चित करा. पत्ता: जिल्हा परिषद शाळेच्या समोर, तेलगाव रोड, किल्ले धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. अंतिम प्रवेश दिनांक 30 ऑगस्ट 2025. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त कैलासवासी यशवंतराव चाटे शिक्षण व तांत्रिक प्रशिक्षण संस्था तांबवा संचलित.